बोलते, काय म्हणत आहे?
काय नाही, इथले विचारित होते ते, म्हणले तुमच्या कोण हे ना, म्हणलं आशाताई ताई येते आमच्याकडे नेहमी, हळदी कुंकाचा कार्यक्रम असला तरी.
हो, आमदार आमदार कोणाला करायचं?
हो, आशा ताईला एक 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 वेळा संधी दे ना. आशा ताईला एक वेळा संधी दे ना.
आशाताईला.
अहो लय धडपडीची कार्यकर्ते आहे ती आणि गरिबांसाठी आहे ती.
तुम्ही
हा ना.
तुम्ही तुम्ही हे- ज्यांची नाव सुचवली का नाही आमच्या समोर, आम्हाला मान्य आहे ती कामं ते बी करतात, आमचं म्हणणं काय नाही.
कामाचं कोण? कामाचं कोण?
कोण? अहो आशाताई म्हणजे गरिबाचा दाता आहे, आमचं एवढंच म्हणणं आहे बुवा. हा तुम्ही हा
मग यावेळेस आशाताईंना संधी द्या ना मग. यावेळेस आशाताईंच्या सोबत राहा सगळे.
अहो आमचं गाव कधीच नाही सांगणार, हे गाव फक्त आशाताईने सांगाव का मला संधी देत नाही, बाकी त्यांचं नाही सांगत. पण आशाताई आमच्या गावातून आहे का नाही एकशे एक टक्का येते मतदानाविषयी.
आपले मोरे.
हा भाऊच येतो माझा मोरे. मी सरांना तेच सांगितलं का सांगनोर मधून कधी आशाताईना कमी मतदान झालं हे तुम्ही तिला विचारा. हा झालं कधी?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कधी झालं का?
नाही नाही बरं, आता आता तुम्ही लोकांनी मला आमदार करायचं, मी तुम्ही सांगाल ते करीन, एकदाच करायचं, सारखं सारखं नाही करायचं.
हा अहो मग ते नाना ना, नाना होते ना, नाना नानाला सांगितलं एक वेळेस ताईला संधी द्या ना.
नक्की नक्की नक्की. हा हा नाही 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 प्रश्नच नाही.
हा
फक्त तुम्ही सगळ्या महिलांना सांगा एक वेळेला मोदींना संधी द्या, ताईला, आणि बघा परत परत नाही मागणार, एकदाच द्या.
हा अहो मग नाही नाही मग तेच आता हे बचत गटावाल्या महिला आहे का नाही तेच म्हणते ती एक वेळेस ताईला संधी द्या ना.
म्हणा तुमच्या सोबत आहे, म्हणा ताई तुमच्या सोबत आहे.
हा असं आहे ना.
हा हा नक्की नक्की भाऊ, तुम्ही सगळ्यांनी ठरवा, मी नक्की तुमच्या मनातलं स्वप्न साकार करीन.
हा हा
बोला ये मावशी, बोल.
हा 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 ठीक आहे ठीक आहे.
हा, आणि तुम्हाला भेटायला पण येते.
हा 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 हे बरं मरेश भाऊ हे बघा.
हॅलो.
हा ताई बोला.
हा, आम्ही सगळे तुमच्या सोबतच आहे भले.
हा नाही नाही, महिला म्हणून मी आमदार झाले म्हणजे बाई तुम्ही आमदार झाला ताई, तुम्ही तुम्हाला असं वाटलं पाहिजे
हा हा
आमच्या गटांना सवलत भेटेल मग.
का अरे आपण पण आमदार होऊ शकतो, एक महिला आमदार झाली, आपण काही प्रश्न मांडला तर नेऊ शकते, आपला प्रश्न सोडवू शकते.
हा हा हो हो, आम्ही तुमच्या सोबतच आहे.
हा म्हणून ओके ओके, धन्यवाद.
हा, आशाताई बुचके आशाताई बुचके.
जिंदाबाद. जिंदाबाद.